jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण व्हावा यासाठी लोणीसह कोलार गावातून पोलिसांनी सशस्त्र पथसंचलन केलं आहे. या रूट मार्चमध्ये सीमा सुरक्षा दलाचे 35 जवान, लोणी पोलिसांचे 12 अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. सदर रूट मार्चचे नेतृत्व लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी केलं आहे. माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे व माजी नगरसेविका मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. काही दिवसांपूर्वी लोकसभेची निवडणूक जाहीर झाली व त्यांचे पडसाद उमटायला सुरुवात झाली असून आज कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचा औचित्य साधून आज भाजपला खिंडार पडायला सुरुवात झाली असून कोल्हे गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे व माजी नगरसेविका सौ मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला. तसेच ओम आढाव, माजी नगरसेविका शोभाताई उल्हास पवार यांचे चिरंजीव सूरज बापू पवार, ऋषिकेश आढाव, नवनाथ बडे, बाबासाहेब पगारे आदींसह त्यांच्या समर्थकांनी प्रवेश केला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही माझ्या विरोधी उमेदवार असलेले लंके विरुद्ध विखे अशी नसून ही निवडणूक विखे विरुद्ध पवार अशी आहे, असा घणाघात डॉक्टर सुजय विखे यांनी शरद पवार यांचा नामोल्लेख टाळत केला. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार दौऱ्यावर असताना सुजय विखे यांनी अबकी बार 400 पारचा नारा देत 2024 नंतर पुन्हा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मराठवाड्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या सुकळी येथे मृद व जलसंधारण विभागांतर्गत 44 लाख रुपये खर्चाच्या कोल्हापूर बंधाऱ्याचे काम येथे शेतकरी जिजासाहेब गरड यांच्या मालकीच्या गट नंबर 26 मध्ये चालू असून या बंधाऱ्याचे काम करताना कुठलीही माझी परवानगी न घेता हे काम सुरू करून माझ्या शेत जमिनीचे मोठे नुकसान झाले आणि सुरू असलेल्या बंधाऱ्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे निदर्शनास आल्याने बंधाऱ्याचे काम चांगले करण्यास यावे, आमच्या नुकसान झालेल्या शेत जमिनीची नुकसान भरपाई मिळून व बंधाऱ्यात जात असलेल्या शेत जमिनीचे मोबदला मिळावा यासाठी मी हे काम बंद पाडले असून काम सुधारणा न झाल्यास मी लवकरच तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि मृद व जलसंधारण विभाग यांना लेखी निवेदन देऊन आत्मदहन करण्याचाही इशारा देखील प्रगतशील शेतकरी जिजासाहेब गरड यांनी दिला आहे.
ahmednagar जिल्ह्यातील 7 एप्रिल ते 9 एप्रिल या कालावधीत विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नागरिकांनी वादळी वारे, वीज आणि पाऊस यांसह स्वतः आपापल्या जनावरांचे संरक्षण होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. वादळी वारे वाहत असताना झाडाखाली थांबू नका. विजा चमकत असताना विद्युत उपकरणाचा वापर करू नका. शेतीमाल सुरक्षित स्थळी साठवा. जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करा असे आवाहन प्रशासनाने जनतेला केलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघात दोन्ही बाजूंनी प्रचाराचा धुराळा उडाला आहे. दिनांक 13 मे रोजी दोन्ही मतदारसंघात मतदान होणार आहे. उमेदवार आणि पक्षांकडून प्रचार साहित्याची छपाई सुरू झाली आहे. परंतु प्रचार साहित्यांचे प्रिंटिंग करताना प्रेस मालकाला विशेष काळजी घ्यावी लागणार असून नाहीतर निवडणूक आयोगाच्या कायद्यानुसार प्रेस मालकाला 6 महिने तुरुंगवास भोगावा लागणार असल्याचं म्हटलं आहे. पाथर्डी शहरात नवीन दुकान सुरू केले असून दुकानाचे उद्घाटन आहे. मला विकण्यासाठी बिस्किटचे बॉक्स द्या अशी बतावणी करून विनोद शर्मा याने 48,000 रुपयांची फसवणूक केल्याचं तक्रार पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. तालुक्यातील तिसगाव येथील व्यापारी योगेश बोरा यांच्या गोळ्या बिस्किटासह इतर वस्तूंचा होलसेल विक्रीचा व्यवसाय आहे. यापूर्वीही शर्मा यांनी अनेक दुकानदारांचा माल घेऊन लाखो रुपयांना गंडविले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात स्थापन केलेल्या आचारसंहिता भंग तक्रारी निवारण कक्षाकडे आतापर्यंत 88 तक्रारी आल्या आहेत. विकास कामांच्या ठिकाणी लोकप्रतिनिधींची कोनशिला झाकलेली नसणे, राजकीय पक्षाचे नाव, चिन्ह लिहिलेले भिंती फलक या स्वरूपाचे तक्रारीचे प्रमाणपत्र आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने 16 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीची घोषणा केली. त्यानंतर लगेच आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. आता उमेदवार तुम्ही किंवा मी नसून प्रत्येक ठिकाणी उमेदवार आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत असे प्रतिपादन मंत्री दादा भुसे यांनी काल संगमनेरमध्ये केलं आहे. संगमनेरमध्ये लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. काल संगमनेरमध्ये महायुतीकडून संकल्प महाविजय तालुकास्तरीय मेळावा संपन्न झाला. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे व महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. अनेक योजना महाराष्ट्र सरकारने राबवल्या असून आता प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या गावातील गल्ली गल्लीत जाऊन व घराघरामध्ये जाऊन महायुतीचा प्रचार करायचा असल्याचे देखील दादा भुसे यांनी म्हटलं आहे. बेलापूर येथील 10वीच्या एका विद्यार्थिनीला फूस लावून पळून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावातील 15 वर्ष वयाची मुलगी 1 एप्रिलला खासगी क्लासेसला चालल्याचे सांगून घराबाहेर पडली. मात्र बराच वेळ उलटूनही ती परतली नाही. अखेर कुटुंबियांनी तिची शोधाशोध सुरू केली, मात्र ती सापडली नाही. क्लासेसला 4 दिवस सुट्टी होती अशी माहिती कुटुंबियांना नंतर कळाली, त्यामुळे फिर्याद दाखल करण्यात आली आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये त्या समाज मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.